तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतमालाच्या भावाची हमी देणारी भावांतर योजना शेतकऱ्यांना भावली. अन्य शेतमालासाठीही लवकरच होणार लागू. फरकाची रक्कम थेट बँक खात्यात. महाविकास आघाडी सत्तेवर आल्यास शेतकऱ्यांना कर्जमाफी. गोंदियातील प्रचारसभेत राहुल गांधींचे आश्वासन. महिलांना दरमहा 3000 रुपये देणार. महाराष्ट्रात जातनिहाय जनगणना करणार. लसणाच्या भावात 10 ते 15% वाढ. मागणी जास्त आणि आवक शून्याचा परिणाम. परवान्याविना साखर कारखाने सुरू करण्याची तयारी. काही कारखान्यांची ठाम भूमिका, प्रशासनाचा फौजदारीचा इशारा. विधानसभा निवडणुकांचे कारण दाखवत ऊस गाळप हंगाम लांबणीवर टाकण्याच्या राज्य सरकारच्या भूमिकेवर साखर उद्योगातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. गाळप परवाना न दिल्यास मंत्री समितीने घोषित केल्यानुसार आम्ही 15 नोव्हेंबरपासून धुराडे पेटवणारच, अशी ठाम भूमिका काही साखर कारखान्यांनी घेतली आहे. देशातून डाळिंबाच्या निर्यातीत वाढ. प्रतिकूल परिस्थितीतही शेतकऱ्यांची निर्यातीसाठी पुढाकार. 72,000 टन निर्यात. उन्हाळ कांदा अंतिम टप्प्यात. नवीन खरीप कांद्याची आवक कमी झाल्याने दरात उसळी. रेशीम कोशाला प्रति किलो 463 ते 519 रुपये दर. बीडमध्ये दररोज 53 ते 127 क्विंटल दरम्यान आवक. इथेनॉल उत्पादकांसाठी लवकरच गुड न्यूज. तेल मंत्रालयाच्या दरवाढीच्या प्रस्तावाला मंजुरीची शक्यता. हरभऱ्याची हिरवी भाजी मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी फायदेशीर. अनेक आजारांपासून ठेवते दूर. हिवाळ्यात वापर आरोग्यवर्धक. थंडीच्या दिवसात आरोग्यासाठी फायद्याची. CCI मार्फत आता कापूस खरेदी पांढरकवडा येथे होणार सुरुवात. शेतकऱ्यांना मिळणार आधारभूत किंमत. पांढरकवडातील मुख्य मार्केट यार्डमध्ये नोंदणी सुरू. गव्हाच्या पेरणीसाठी लगबग सुरू. खुरपणीसाठी पर्याय म्हणून शेतकऱ्यांनी दिली गव्हाच्या पिकाला पसंती. तरुणांवर पुन्हा हातात कोयता उचलण्याची वेळ आली. अनेकांच्या हातचा रोजगार हिरवला. मजुरांची संख्या वाढली. एका कोयत्याची उचल 1.5 ते 2 लाखांवर. लातूर जिल्ह्यात तूर, उडीद, मुगाला आला चांगला दर. आडत्यांच्या मते वाट पाहूनही सोयाबीनला दर मिळत नसल्याने उत्पादक शेतकरी नाराज. हवायुक्त ओले सोयाबीन म्हणून नाकारत आहेत आडत दुकानदार. यंदा कांदा लागवड 1.5 ते 2 महिने लांबणीवर. बियाणे खराब झाल्याने शेतकऱ्यांकडून दुबार पेरणी. ओतूर परिसरात कांद्यापेक्षा रोपच महागले. परतीच्या पावसाचा फटका. यंदा लागवडीत मोठी घट होणार. एका एकरसाठी रोपे 35 ते 40 हजार रुपयात. आळेफाटा उपबाजारात कांदा कडाडला. 10 किलोस कमाल 701 रुपयांचा भाव.
कांद्याच्या बनावट विम्याचे पीक जोमात. खरीपात पीक नसतानाही उतरवला 1.56 लाख हेक्टरवर विमा. कृषी विभागाकडून क्षेत्रीय स्तरावर तपासण्याच्या सूचना जारी. शासनाच्या चांगल्या योजनेस बनावट विम्यामुळे गालबोट. कोल्हापूर जिल्ह्यात 21,000 हेक्टर पेरणीचे उद्दिष्ट. कृषी विभागाकडून बियाणे खतांचा मुबलक पुरवठा. केवळ 4.37%च पेरण्या. सोयाबीन व दुधाला हमीभाव आम्ही दिला होता, सत्ता आली की देणारच, उद्धव ठाकरे यांचे आश्वासन. पहिल्या टप्प्यात 7 जणांचे मंत्रिमंडळ असताना मी 2 लाख रुपयांची शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, त्यात राजकारण नव्हते. त्याच पद्धतीने आपले सरकार आल्यानंतर सोयाबीन व दुधाला हमीभाव देणार, जीवनावश्यक वस्तूंचे दर स्थिर ठेवणार, असे उद्धव ठाकरे यांनी सांगितले. मार्केट यार्डात आंबट गोड द्राक्षे दाखल. हंगामपूर्व रसाळ द्राक्षांची आवक. 9 किलोच्या कॅरेटला 900 ते 1000 रुपये भाव. नाशिक जिल्ह्यात रब्बी हंगामाच्या सुरुवातीलाच गहू बियाणांचा तुटवडा, बळीराजा हतबल. कृषी केंद्रांवर कारवाईची मागणी. भर सभेत सोयाबीन प्रश्नावरून पाशा पटेल यांना शेतकऱ्यांची आरोळी. सध्या सोयाबीन दरावरून शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी निवडणुकीच्या तोंडावर सोयाबीन दराचा प्रश्न चांगलाच लावून धरण्याचे दिसत आहे. छत्तीसगडप्रमाणेच धानाला प्रति क्विंटल 3000 रुपये हमीभाव देणार, राहुल गांधी यांचे आश्वासन. महाविकास आघाडी उमेदवारांच्या प्रचारार्थ गोंदियात सभा. 40 मिनिटांच्या भाषणात 18 वेळा मोदींवर टीका. चाकूर तालुक्यात जलसाठे तुडुंब, रब्बीच्या 37% पेरण्या पूर्ण. रब्बी हंगामास सुरुवात. शेतकऱ्यांचा हरभरा गहू पेरणीवर अधिक कल. शिंदखेडा येथे कापसाला मिळाला 7,521 रुपयांचा भाव. CCIकडून पहिल्या दिवशी 500 क्विंटल कापूस खरेदी. निवडणुकीच्या धामधुमीत पडले सर्व शेतमालाचे भाव. कापूस उत्पादकही संकटात. 7,000 प्रति क्विंटल दराने खरेदी. 2013ला कापूस वेचणी 3 रुपये किलो, तर सध्या 8 ते 10 रुपये किलो. धाराशिव जिल्ह्यात पुन्हा वातावरणात बदल. 5 दिवसात हलक्या सरींची शक्यता. तूर, ज्वारी, हरभरा पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता. अकोला जिल्ह्यात तुरीचे दर घटले. सरासरी दर 9,400 रुपयांवर. बाजार समितीत 193 क्विंटल तुरीची आवक. महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर कर्जमाफीसह शेतकरी हिताचे निर्णय घेणार, नाना पटोले यांचे आश्वासन. उमराणे बाजार समितीत लाल कांद्याला 6,300 रुपयांचा दर. रामेश्वर मार्केटमध्ये लाली वाढली, प्रतवारी सुधारल्याचा परिणाम. उन्हाळी कांद्याचे दरही तेजीत. वलांडी परिसरात कांदा लागवडीला सुरुवात. एका एकरात 14,500 रुपयांचा खर्च.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मदत अडकली, आचारसंहितेत असमन्वयाचा फटका, 2699 कोटींच्या मदतीची प्रतीक्षा. मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे यंदाच्या पावसाळ्यात दोन टप्प्यात नुकसान झाले. जून ते ऑगस्ट व सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यात पावसाने केलेल्या नुकसानीमुळे विभागातील 34,39,000 शेतकऱ्यांचे खरीप हंगामातील पीक वाया गेले. राज्य विधानसभा निवडणूक आचारसंहितेत या नुकसानीची मदत अडकली असून प्रशासन आणि शासन यांच्यातील असमन्वयाचा फटका या मदतीला बसल्याचे दिसत आहे. कोणतेही सरकार येवो, कर्जमाफी मिळणार म्हणून शेतकऱ्यांमध्ये आनंद. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना प्रत्येक पक्षाने जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. कोणत्याही पक्षाच्या जाहीरनाम्यात राज्यातील शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत कर्जमाफी मिळणार असल्याचे जाहीरनाम्यात नमूद करण्यात आले आहे. यामुळे राज्यात कोणाचेही सरकार आले तर आपल्याला कर्जमाफी मिळणार म्हणून शेतकरी चांगलेच खुशीत दिसत आहेत. किसान सन्मान योजनेत आता 15,000 मिळणार. शिरपूर येथील प्रचार सभेत माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. पाचोऱ्यात कापूस खरेदी सुरू, प्रति क्विंटलला 7,520 रुपयांचा दर. CCI कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे शुभारंभ. महाविकास आघाडीचे सरकार आल्यास सोयाबीनला 7 ते 10 हजार रुपयांचा भाव देऊ, सुप्रिया सुळे यांचे प्रतिपादन. राज्य शासनाच्या धोरणावर कडाडून टीका. महायुती सोयाबीनला 6,000 हमीभाव देणार, पंतप्रधान मोदी यांचे चिमूर येथील जाहीर सभेत शेतकऱ्यांना आश्वासन. तणसापासून बंध निर्मितीचा रोजगार उपेक्षित, ग्रामीण नागरिकांना पोटापुरता मिळकत. प्लॅस्टिक पट्ट्यांचे अतिक्रमण, तणसापासून दोरखंड बनतो अधिक. आजपासून वणीत CCIची कापूस खरेदी सुरू होणार, कापूस उत्पादकांना दिलासा, 1,500 शेतकऱ्यांनी नोंदणी केली. पालांदूर विभागात खुल्या बाजारात धानाचे दर 100 रुपयांनी पडले, हमी केंद्र सुरू न झाल्याचा परिणाम, शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ, ठोकळ धानाला 2300 रुपयांचा दर. जवळा बाजार विभागात फवारणी करूनही हळदीवरील करपा काही जाईना, ढगाळ व दमट हवामानाचा परिणाम, कृषी विभागाने मार्गदर्शन करण्याची मागणी. समाधानकारक पाऊस, ऊस लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल. लातूर तालुक्यात ऊसाचे क्षेत्र वाढणार, शेतकऱ्यांकडून नियोजन सुरू. प्रचारासाठी लाडक्या बहिणींना पसंती, 300 ते 600 रुपये रोजंदारी. उमेदवारांच्या प्रचार फेरीत महिलांना प्राधान्य. सभेत माणसे आणण्यासाठी दररोज लाखो रुपयांचा खर्च. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे खोटे आश्वासन, अमोल कोल्हेंची भाजपवर टीका.
पांढरं सोनं शेतात पडून शेतकऱ्यांची मजूर मिळवण्यासाठी होते धावाधाव. वेचणी 200 रुपये मन, 500 रुपयांवर मजुरी. शेतकरी आले डबघाईस, कुटुंबातील सदस्य राबतायत शेतात. शेतकऱ्यांनो, सेंद्रिय शेतीची कास धरा, कृषी विभागाचे आवाहन. शेतीचे आरोग्य संकटात, जागरूक होणे हिताचे. पौष्टिक अन्नासाठी सेंद्रिय खत महत्त्वाचे. मोर्शी कृषी बाजार समितीमध्ये मक्याची विक्रमी आवक, 8 ते 9 हजार पोत्यांची विक्रीसाठी आवक. राहुल गांधींच्या विमानात तांत्रिक बिघाड, बुलढाणा दौरा रद्द. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना केले आवाहन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.